प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सालाबादप्रमाणे यंदाही येवले शहरातील हजरत इमदाद शाहवली बाबाचा उर्स अर्थातच यात्रा उत्सव आजपासून सुरू होत आहे. उर्सची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यानिमित्ताने दर्गा परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शौकीनसाठी तीन दिवस बहारदार कव्वाली मुकाबले असून राज्यातील नामवंत कव्वाल सलग तीन दिवस हजेरी लावणार आहेत. करमणुकीसाठी विविध पाळणे, खाण्यापिण्याची दुकाने, त्याचबरोबर महिलांसाठी लागणारी कॉस्मेटिक्स, खेळणी दुकाने थाटली गेली आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या उर्ससाठी वैजापूर, विंचूर, लासलगाव, निफाड, कोपरगाव, शिर्डी, राहता, नांदगाव, मनमाड, मालेगाव आदी ठिकाणांहून भाविक मोठ्या प्रमाणावर येत असतात. शहर तसेच पंचक्रोशीतील नागरिक, भाविक आणि कव्वाली शौकीन यांनी या उत्साहात सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजक युनुस शेख यांच्या वतीने करण्यात आले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.